संतोष पंडितराव देशमुख बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्सा गावचे माजी सरपंच, गावामधील प्रत्येक वयोगटातील लोकांबरोबर मैत्री असलेले आणि गावामध्ये अनेक विकासाची कामं केलेले अशा सरपंचाची काल निर्घृणपणे अपहरण करून हत्या करण्यात आली. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग या गावामध्ये सध्या अश्विनी देशमुख या त्या गावच्या सरपंच आहेत. त्यांचेच पती आणि माजी सरपंच संतोष देशमुख हे माजी सरपंच असले तरी देखील त्यांचा रोज गावातल्या लोकांशी आणि गावातल्या प्रत्येक कामामध्ये त्यांचा सहभाग होता. आणि काल त्याच माजी सरपंच संतोष देशमुख यांचे अगोदर अपहरण करण्यात आले आणि नंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आणि याच घटनेमुळे महाराष्ट्रामध्ये चांगलंच वातावरण पेटलंय. गावातील लोकांमध्ये प्रिय असलेले आणि गावातील प्रत्येक कामामध्ये सहभागी असलेले संतोष देशमुख काल यांचे अपहरण कोणी आणि का केले आणि त्यांची निर्घृणपणे हत्या का करण्यात आली, चला पाहूया सविस्तर. पुण्यामधील आमदार योगेश तिलकर यांच्या सख्या मामाबरोबर एक दिवस अगोदरच पुण्यामध्ये भयंकर घटना घडली होती. त्यांचेही अगोदर अपहरण करण्यात आले आणि त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आणि या प्रकरणाला 24 तासही झाले नव्हते, तेच बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग या गावामध्ये ही घटना घडली. लोकप्रिय असलेले माजी सरपंच संतोष देशमुख यांचे अगोदर अपहरण केले आणि त्यानंतर हत्या केली. त्यामुळे गावातील लोक चांगलेच आक्रमक झाले. त्या हत्यामुळे गावातील लोकांनी रस्ता रोको आंदोलन केले. केज तालुक्यामध्ये काही नागरिकांनी तर तेथील बस देखील पेटवून दिली, कारण की लोकप्रिय असलेले माजी सरपंच यांचे अगोदर अपहरण केले, त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. 9 डिसेंबर रोजी भर दुपारी संतोष देशमुख यांचे त्यांच्याच गाडीमधून अपहरण करण्यात आले. पण अपहरण झाल्यानंतर संतोष देशमुख हे गावकऱ्यांना जिवंत सापडले नाही. सापडला तो त्यांचा रस्त्यावरती पडलेला मृतदेह. एका चित्रपटाच्या स्टोरीप्रमाणे अगोदर अपहरण, मग हत्या आणि त्यानंतर मग एखाद्या चित्रपटप्रमाणे आरोपीला ताब्यात घेणं. सोमवारी दुपारी 3 वाजता संतोष देशमुख आणि त्यांचे मामे भाऊ शिवराज देशमुख हे दोघेही आपल्या गाडीमधून बाहेर चालले होते. त्यांचा मामे भाऊ शिवराज देशमुख हा त्यावेळेस गाडी चालवत होता. पण दोघे भाऊ निघालेल्या मार्गावरती डोणगाव टोलनाक्याजवळ त्यांची गाडी एका स्कॉर्पिओ गाडीने अडवली. स्कॉर्पिओ देशमुखांच्या गाडीला आडवी थांबल्यामुळे देशमुखांचा पुढे जाण्याचा मार्ग थांबला. पुढे नेमकं काय झालं हे पाहण्यासाठी संतोष देशमुख हे आपल्या गाडीमधून खाली उतरले. पण तितक्यातच समोर आडवी लावलेल्या गाडीमधून 6 जण आपल्या गाडीतून खाली उतरले. ते स्कॉर्पिओमधून उतरलेले 6ही जण देशमुख यांच्या गाडीकडे आले. संतोष देशमुख ज्यांनी गाडी अडवली त्यांच्यापर्यंत पोहोचले, परंतु त्याच 6 लोकांनी संतोष देशमुख यांची बेदम मारहाण केली. जबरदस्तीने त्यांना आपल्या गाडीमध्ये बसवले. तर दुसरीकडे गाडीमध्ये बसलेले संतोष देशमुख यांचे मामे भाऊ शिवराज देशमुख यांना काही समजण्या अगोदरच ती स्कॉर्पिओ संतोष देशमुख यांना घेऊन तिथून पसार होते. या घटनेनंतर शिवराज देशमुख तात्काळ आपल्या घरातील लोकांना याबद्दल माहिती देतात आणि ही बातमी काही मिनिटातच केज तालुक्यामध्ये वाऱ्यासारखी पसरती. बीड जिल्ह्यातील केज पोलीस ठाण्यामध्ये याबद्दल तक्रार नोंदवण्यात आली. पोलिसांनी संतोष देशमुख यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. तसेच गावकऱ्यांनी देखील संतोष देशमुख यांचा शोध घेण्यास सुरुवात केली.
कारण की संतोष देशमुख असे सरपंच राहिले होते ज्यांनी गावाला भरपूर मदत केली होती. त्यामुळे संपूर्ण गाव संतोष देशमुख यांच्या शोधामध्ये लागलं होतं. पण या घटनेला काही तासच झाले होते आणि काही तासानंतरच पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळते, माजी सरपंच असलेले संतोष देशमुख यांचा मृतदेह सापडल्याची. माजी सरपंचाची हत्या करून त्यांचा मृतदेह रस्त्यावरती फेकल्यानंतर हल्लेखोर त्या घटनेवरून पसार झाले होते. संतोष देशमुख या आवडत्या सरपंचाची हत्या झाल्याची बातमी गावामध्ये पसरताच मस्साजोग गावामध्ये गावकऱ्यांची संतोष देशमुख यांना पाहण्यासाठी गर्दी वाढली. पोलिसांनी संतोष देशमुख यांचा मृतदेह रुग्णालयामध्ये आणताच तिथे गावकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली. ही परिस्थिती फक्त गावातच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. कारण की काही मिनिटातच santosh deshmukh यांचा मृतदेह आढळला होता. जुन्या भांडणाचा राग डोक्यामध्ये धरून माजी सरपंच संतोष देशमुख यांना संपवलं होतं, अशी प्राथमिक माहिती सुरुवातीला समोर आली. संतोष देशमुख यांचे मामे भाऊ शिवराज देशमुख यांनी आपल्या डोळ्यासमोर संतोष देशमुख यांचे अपहरण होताना पाहिले होते. पोलिसांना संतोष देशमुख यांच्या मृत्यूची बातमी मिळताच पोलिसांनी लगेचच या घटनेला शोध चालू केला. आरोपी हत्या केल्यानंतर कुठे पळू शकतात याचा पोलिसांनी शोध लावला आणि त्याच शोधामध्ये आरोपी पोलिसांच्या जाळ्यामध्ये अडकले देखील. पण पोलिसांचा हा संशय पक्का ठरला नाही, कारण की पोलिसांनी बीड आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पोलिसांची काही पथके पाठवली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आरोपीची स्कॉर्पिओ थांबवण्यासाठी एक सापळा रचला होता. मांडवा मार्गे आरोपींची गाडी येईल अशी पोलिसांना टीप मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी आपला बंदोबस्त वाढवला आणि संध्याकाळी 7:30च्या सुमारास त्यांना एक स्कॉर्पिओ आढळली. तीच गाडी ज्या गाडीमधून संतोष देशमुख यांचं अपहरण झालं होतं आणि तीच गाडी पोलिसांच्या समोर संध्याकाळी 6 वाजता आढळली. पोलिसांनी लगेचच त्या स्कॉर्पिओला ताब्यात घेण्यासाठी एक सापळा रचला. पण स्कॉर्पिओ चालवणाऱ्या व्यक्तीने पोलिसांना बघितलं आणि गाडी जागेवरती वळवली आणि एका बाजारपेठेमध्ये घातली. पोलिसांनी देखील लगेच त्या स्कॉर्पिओचा पिछा केला, पण बाजारपेठेमध्ये रस्ते छोटे असल्यामुळे त्या रस्त्यावरून स्कॉर्पिओ पुढे जाणार नव्हती. त्यामुळे आरोपींनी गाडी बाजारपेठेमध्ये थांबवली आणि आरोपी बाजारपेठेमध्येच पसार झाले. इकडे पोलिसांनी बाजारपेठेमध्ये त्या स्कॉर्पिओचा ताबा घेतला. त्या स्कॉर्पिओमध्ये कोणीच नव्हते, पण त्या स्कॉर्पिओमध्ये पोलिसांना रक्ताचे डाग आढळले. पोलिसांनी ताब्यात घेतलेली स्कॉर्पिओ दर्शन गुळे या व्यक्तीची असल्यामुळे तेव्हा पोलिसांचा संशय पक्का झाला. पण गावचे माजी सरपंच असलेले आणि लोकप्रिय असलेले संतोष देशमुख यांची हत्या नेमकं का झाली, तर त्याचं कारण असं होतं, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मासा गावामध्ये पवनचक्की प्रकल्पाचं एक ऑफिस होतं. 6 तारखेला या ऑफिसमध्ये राडा झाला. सुदर्शन गुळे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तिथल्या अधिकारी आणि कार्यकर्त्यांना मारहाण केली. नंतर घुले आणि त्याच्या साथीदाराविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली. या सर्व प्रकरणामध्ये पवनचक्की प्रकल्प ऑफिसमधील अधिकाऱ्यांची बाजू घेतली ती संतोष देशमुख यांनी आणि संतोष देशमुखनीच या दोघांमध्ये मध्यस्थी केली आणि याच गोष्टीचा राग घुले आणि त्याच्या साथीदाराच्या मनात भरला होता. त्यामुळे घुले यांनी संतोष देशमुख यांचं अपहरण केलं, त्यांना टोल नाक्याजवळून उचललं, त्यानंतर त्यांची हत्या करून त्यांचा मृतदेह रस्त्यावरच टाकून दिला. या घटनेमध्ये पोलिसांनी काही आरोपींना ताब्यात घेतले तर काही आरोपी अजूनही फरार आहेत. पण बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील हे वातावरण तापण्याचं मुख्य कारण म्हणजे संतोष देशमुख हे माजी सरपंच. कारण की संतोष देशमुख हे गावातील लोकप्रिय सरपंच होते. त्यांनी गावामध्ये अनेक विकासाची कामे केली, तसेच प्रत्येकांबरोबर ते गावामध्ये मनमिळावू होते आणि अचानकच त्यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आल्यामुळे फक्त गावाचंच वातावरण नाही तर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात देखील हे वातावरण पेटलं आहे. कारण की एक दिवसा अगोदरच पुण्यामध्ये भाजपचे आमदार योगेश टिळककर यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि या घटनेला 2 दिवसही झाले नव्हते तेच दुसरी घटना उघडीस आली. त्यामुळे या घटनेने सर्वत्रच खळबळ उडाली आहे.
माहिती घेतोय मी, आत्ता चालू आहे. प्रकरण काय असू द्या, लेकरू मात्र माझ्या समाजाचा मारला आहे. मारेकऱ्याला सुट्टी पाहिजे नाही, ही यांची मागणी, आमची पण मागणी. इथं सगळं शांतताप्रिय शांततेत आहे. राज्यातसुद्धा सगळ्यांनी संयम ठेवावा ही माझी सगळ्यांना विनंती आहे. न्याय मिळणार, न्याय घेणार, कारण सुट्टी नाही, देणार पण नाहीत. त्याची काळजी महाराष्ट्रातल्या समाजानं करायची गरज नाही, कारण थोडे मॅसेज फिरायला लागलेत, वातावरण ढवळायला लागलं राज्यभर की इथं मराठ्यांचे पोरं मारून टाकले जातात, तरीही स्वतःच्या जातीचे पोरं सांभाळण्यासाठी आणि त्यांनाच मोकाट हिंडून द्यायचं ही परिस्थिती इथं निर्माण होती. परंतु मुख्यमंत्र्यांनी याकडं लक्ष घालणं खूप गरजेचं आहे, कारण हा तुम्हाला डाग असणार आहे. जर राज्यातली शांतता भंग झाला तर याला जबाबदार मुख्यमंत्री साहेबसुद्धा राहतील, कारण मागण्या आमचं लेकरू जर मारून टाकलं त्याचा मर्डर झाला आहे आणि तुम्ही ते आरोपी जर मोकाट असतील, तुम्ही त्यांचा FIR जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लिहून घेणार नसाल तर ही चांगली बाब नाही. त्यांची मागणी निलंबित 2 ते पोलीस अधिकारी करायचे, ते जर तुम्हाला साधे निलंबित होणार नसले आणि राज्य दूषित करणार असाल तर हे राज्यासाठी चांगली बाब नाही आहे. इथं सगळे शांतता आहे, इथं मी स्वतः आहे, इथं सगळे पोलीस बांधवसुद्धा आहेत. सकाळपासून जे लोकं बसलेत म्हणजे हे लोकं संयमाने शांत आहेत. ही शांतता कायम राहणार आहे, याच्यात कसलंही दुमत नाही. राज्यातही कायम सगळ्यांनी संयम ठेवावा, मात्र न्याय यांच्या मागण्याप्रमाणे पाहिजे, कारण त्यांची बॉडी आत्ताही हॉस्पिटलला 24 घंटे होऊन गेलेत. किमान सरकारनं, मुख्यमंत्र्यानं त्यांच्या खून झालाय त्यांच्या प्रेताशी खेळू नये, आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या भावनेशी खेळू नये. तातडीनं ह्या सगळ्या मागण्याची मान्य होऊन न्याय देणं या लोकांना गरजेचं आहे. यांना न्याय पाहिजे म्हणून इथं बसलेत. ही रास्ता रोको नाही आहे, त्यांच्या जीवाभावाचा माणसाचा मर्डर झालाय, खून झालाय आणि इथं जर तुम्ही त्यांची मागणी मान्य करणार नसाल, त्यांना जर न्याय देणार नसाल तर मग मात्र सरकारनं विचार करणं गरजेचं आहे. आणि लोक जरा आवरा, आपले आसन माज मस्ती काही मगरुरी तर जरा आवरा, त्यांना जरा शिक्षण द्या चांगलं, त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा ही चांगलं नाही म्हणून. नेते म्हणून स्वतःचे छाते बडवणारे जे आहेत ना, मोकाट सोडू नका. तुमच्या समुदायाचे आहेत म्हणून मोकाट सोडू नका, कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा. तुम्हाला शेवटचं सांगतो मी, तुम्ही याच्या जातीत तोलू नका. कुणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नराधमच आहे, हा मारेकरी आहे, याला पाठीशी घालू नका आणि जरा शिक्षण चांगलं द्या. जड जाईन बरं का, जर एखाद्या वेळेस संयम या समाजाचा कधी सुटला ना, जड जाईल. तुम्ही लय मराठ्यांच्या भावनेशी खेळू नका, समजून घेत चला. ते आरोपी अटक करायला द्या, त्यांना फाशी शिक्षा होऊ द्या आणि मराठ्यां समाजाच्या यांच्यावर अन्याय झाला, यांच्या लेकराच्या बाजूने उभा राहा. हे बघा लेकरं उघड्यावर पडले ते, हिचा बापाचा खून झालाय. जरा लाज असेल ना तर समाज समाज करू नका नुसता, जरा या जातीत तोलू नका. आम्हीही तोलत नाहीत. इथं संयम आहे, संयम राहणारे, पण न्याय मात्र घेणार. ही न्याय मागते न्याय. जर हा रास्ता रोको असता तर धिंगाणा झाला असता. गाव यांचं आहे, लेकरू यांचं होतं, त्याला मारून टाकलंय, तरी आरोपी मोकाट आहेत. CIDची त्यांची मागणी आहे, CID मार्फत चौकशी करा. त्यांची मागणी सरकारी वकील द्या. त्यांची मागणी हे फास्टॅग कोर्टात चालवा, याला फाशीची शिक्षा होऊ द्या. FIR चांगला घेतला नाही आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो घ्या. ही न्याय मागायचा, याला रास्ता रोको समजू नका, दाबू नका बरं. प्रकरण दाबायच्या भानगडीत इथल्या जिल्ह्यातल्या छाती बडून घेणाऱ्या नेत्यांना निक्षून सांगतो, याला रास्ता रोको समजू नका, याला जातीत तोलू नका आणि जातीचे लोक पाठीशी घालू नका, आत टाका. हे रास्ता रोको नाही, न्यायाची प्रक्रिया आहे. हे लोक सकाळपासून संयमानं बसली आहेत, म्हणजे शांततेत आहे मराठा. आणि महाराष्ट्रातही संदेश फिरायला लागलाय. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, संयम धरायचा आहे सगळ्यांनी, शांत राहायचं आहे, न्याय 100% मिळणार आहे. SP साहेब हे सगळेजण काम चांगलं करतायत, ते न्याय देतील, या मागण्यांच्या सगळ्या न्याय मिळेल. आणि माझीही इच्छा आहे की सरकारनं आणि मुख्यमंत्र्यानं आपल्यामार्फत तातडीनं हा विषय ताबडतोब हाताळा, कारण हे मर्डर झाला आहे. ही काय रास्ता रोको नाही एखाद्या मागणीसाठी. तुम्ही संवेदनशील असाल तर हे ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी हाताळा, कारण त्या बॉडीवरती अंत्यसंस्कार होणं गरजेचं आहे.